जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे शेंगदाणा आमटी. त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा येतो, म्हणून तोंडाला चव आणणारी शेंगदाणा आमटी. एक वाटी भाजलेले साल काढलेले शेंगदाणे, सहा ते सात हिरवी मिरची, ही हिरवी मिरची कमी तिखट आहे, कोथिंबीर. हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले साल काढलेले शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेते. बारीक केलेल्या शेंगदाणा कूटमध्ये अर्धा कप पाणी टाकून मिक्सरला पेस्ट करते. अशी पेस्ट करून घ्यायची. शेंगदाणा पेस्टमध्ये पाणी टाकून एका वेगळ्या भांड्यात काढते. कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल. तेल गरम झाले की मोहरी, मोहरी तडतडली की एक बारीक कापलेला कांदा, कांदा परतून घेते. कांदा असा झाला की हिरवी मिरची पेस्ट, हिरवी मिरची पेस्ट तेलावर होऊ देते. तेलावर व्यवस्थित झाली की एक चमचा धने पावडर, एक छोटा चमचा जिरे पावडर, धने पावडर जिरे पावडर तेलावर होऊ देते. एक छोटा चमचा हळद, हळद थोडा वेळ तेलावर झाली की फोडणी अशी व्यवस्थित होऊ द्यायची. बारीक केलेली शेंगदाणा पेस्ट, शेंगदाणा पेस्टच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते पण फोडणीमध्ये टाकते. आता यामध्ये गरम पाणी, आपल्याला कशी आमटी पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकावे. ही अशी आमटी पातळ जरी वाटत असली शिजल्यावर घट्ट होते. झाकण ठेवायचे नाही, नाहीतर आमटी उकळून बाहेर येईल. गॅसची फ्लेम कमीच ठेवा. चवीनुसार मीठ. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. शेंगदाणा आमटी छान उकळत आहे.
शेंगदाणा आमटीमध्ये बारीक कापलेली कोथिंबीर, कोथिंबीरमुळे आमटी चवदार बनते. आमटी दोन ते तीन मिनिट कमी फ्लेमवर उकळू देते. त्यामध्ये चमचा फिरवत राहा म्हणजे आमटी कढईच्या बाहेर येणार नाही. खूप कमी साहित्यात शेंगदाणा आमटी बनते. तीन ते चार मिनिटांमध्ये शेंगदाणा आमटी तयार होते. शेंगदाणा आमटी भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. लहान मुलं इतर भाज्या खायचा कंटाळा करतात. शेंगदाणा आमटी लहान मुलांना फारच आवडते. शेंगदाणा आमटी तयार आहे. गॅस बंद करते. शेंगदाणा आमटी बघा किती छान झाली आहे. एका बाउलमध्ये काढून घेते. वरून थोडी कोथिंबीर टाकते. बघा, थंड झाल्यावर शेंगदाणा आमटी घट्टसर झाली. आजची माझी रेसिपी आवडली असेलच. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.